वरळी कोळीवाड्यातली कोळी लोकांची पारंपरिक Holi. वरळी कोळीवाड्यातली Holi, ज्याला Shimga असेही म्हटले जाते, हा सण कोळी समाजाच्या सांस्कृतिक परंपरेचा प्रतीक आहे. महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या अमावास्येच्या दुसऱ्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत म्हणजेच चौदा दिवस हा सण साजरा केला जातो. या काळात लहान आकाराच्या होळीपासून सुरुवात करून दिवसागणिक होळीचा आकार वाढवला जातो आणि पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या होळीचे दहन केले जाते. कोळीवाडे कुटुंब आणि समुदाय पातळीवरती कोंबड Holi साजरी करतात. काही गल्ली आणि मित्रमंडळ स्वतःचे उत्सव आयोजित करतात. लोक होलिका दहनाच्या आदल्या रात्री कोंबड Holi साजरी करतात, ज्याला मुलांची Holi म्हणून ओळखले जाते. वरळी कोळीवाड्यातील रहिवासी पहाटेच्या वेळी कोंबडा आरवेपर्यंत साजरी करतात आणि नाचतात, म्हणून आपण या होळीला कोंबड Holi हे नाव स्पष्ट करतात. महिलांच्या डोक्यावर मातीची मडकी घेण्याची परंपरा आजही कायम आहे. लहान मुलींपासून वृद्ध महिलांपर्यंत अनेक स्त्रिया डोक्यावर अधिकाधिक मडकी घेण्याचा प्रयत्न करतात. सर्वात उंचावर असणाऱ्या मडक्यावर दिवा लावून त्या होळीभोवती नृत्य करतात आणि नंतर होळीभोवती पाच फेऱ्या मारतात आणि नंतर सर्व भांडी शेकोटीत.